बातमी, कोल्ड्रिफ नावाच्या कफ सिरपमुळे तब्येत बिघडलेल्या मध्य प्रदेशातल्या 14 लहान मुलांवर नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये आणि महाविद्यालयामध्ये उपचार सुरू आहेत. 14 दाखल मुलांपैकी 3 मुलं व्हेंटिलेटरवरती आहेत, तर 2 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. तर राज्य सरकारच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागानं कोल्ड्रिफ या सिरपवरती बंदी घातलेली आहे. आतापर्यंत नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उपचार घेत असलेल्या 6 मुलांचा मृत्यू रिनल फेल्युअरमुळे झाल्याचं समोर आलेलं आहे. सर्व रुग्ण हे राज्याबाहेरचे आहेत, त्यामुळे राज्यात त्यांची नोंद नाहीये. सध्या आपण बघतोय केंद्राकडनं काही महत्त्वाच्या सूचना या संपूर्ण प्रकरणानंतर समोर आलेल्या आहेत. मध्य प्रदेश आणि राजस्थानमधले काही मुलं आहेत ज्या मुलांना कोल्ड्रिफ कफ सिरप दिल्यानंतर हा त्रास झालेला आहे आणि सध्या नागपूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यातील 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती ही समोर आली आहे रिनल फेल्युअरमुळे.
आपल्यासोबत अन्न व औषधी प्रशासनाच्या सहाय्यक आयुक्त आहेत Anjali Mitkar मॅम. अंजलीजी, काय सांगाल आपण या संदर्भामध्ये? सरकार काय पावलं उचलते आणि आपलं काय ऍक्शन होते?
Coldrif syrup batch number SR 13 अनुषंगे मुख्यालयाकडनं स्टॉप यूजचं पब्लिक नोटीस जारी झालेलं आहे. त्या अनुषंगे सदर औषधी कोल्ड्रिप बाबत कुठलीही म्हणजे वापर, वितरण आणि उपयोग तात्काळ थांबवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच अनुषंगे आम्ही पण जिल्ह्याच्या धर्तीवर तसं सूचना दिलेल्या आहेत आणि अद्याप कुठलाही त्या औषधीचा साठा आपल्याकडे आढळून आलेला नाही.
नाही, आणि प्रिकॉशनरी मेजर म्हणून आणखी काय काय करतात?
आपण प्रिकॉशनरी मेजर म्हणून NMC मधनं आपण हे दोन औषधांचं सॅम्पल घेतलेलं आहे की जे त्या मुलांना वापरलेलं होतं, अँसेट सिरप म्हणून आहे आणि त्याचा साठा प्रतिबंधित केलेला आहे.
आपण या संदर्भात डॉक्टरांना काय सांगाल, त्यांनी काय रिकमेंडेशन्स किंवा हे प्रिस्क्रिप्शन केले पाहिजे आणि रुग्णांच्या नातेवाईकांना काय सांगाल?
औषधी संदर्भात कुठलाही संशय निर्माण झाला किंवा त्रास होत असल्या, तक्रार असल्यास प्रशासनाशी संपर्क करावा. आणि कोल्ड्रिप अनुषंगे तर मी हेच म्हणेल, अद्याप आपल्याकडे काही आढळून आले नाही. माहिती प्राप्त होताच पुढील कारवाई केली.
आणखी काही रुग्णालयामध्ये आणि औषधी भांडारामध्ये केमिस्टकडे ते जे ठोक विक्रेते आहेत त्यांच्याकडे काही आपण रेड करतायत?
चौकशी केली.
आपण आतापर्यंत किती रेड केलेलं काही सांगताय?
नाही, आपण रुटीन सॅम्पलिंगमध्ये औषधींच्या अनुषंगीचे सॅम्पलिंग करतो. रुटीन सॅम्पलिंगमध्ये आतापर्यंत आपण 20 एक सॅम्पल काढलेले आहेत आणि अशी कुठलेही इन्सिडन्स आपल्या इथं आढळून आले नाही.
खूप खूप धन्यवाद. तर अन्न आणि औषधी प्रशासन विभागाकडनं स्पष्ट करण्यात येत आहे की महाराष्ट्रात अजूनही कफ सिरपच्या दूषित किंवा कंटॅमिनेटेड असल्याबद्दल कुठलीही केस समोर आलेली नाही आहे, पण तरीही प्रिकॉशनरी मेजर म्हणून कारवाई करण्यात येत आहे आणि सॅम्पल्स प्रयोगशाळेत पाठवण्यात येत आहेत.
ते आपल्या इथं वाडीमध्ये आढळलं ते आपण.
संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.